नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, 30 जुलै रोजी एक शासनाचा GR आला. त्यामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना म्हणजेच मोफत गॅस सिलेंडर योजना सुरू करण्यात आली. यामध्ये वार्षिक महिलांना 3 गॅस सिलेंडर मिळणार आहेत. ते कशा पद्धतीने मिळणार आहोत याचा व्हिडिओ तर आपण बनवलाच होता, पण यामध्ये पात्र महिला कशा पद्धतीने असणार आहेत, कशा पद्धतीने हा गॅस सिलेंडर तुम्हाला मिळणार आहेत या संदर्भातलं एक छोटंसं अपडेट आहे. ते अपडेट कसं आहे, कशा पद्धतीनं आहे, संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. तर चला माहितीला सुरुवात करूया. तर ज्या महिलांच्या नावावर गॅसची जोडणी आहेत म्हणजेच कनेक्शन आहेत अशा महिलांना या योजनेसाठी पात्र असणार आहेत. दुसरं म्हणजे पंतप्रधान उज्ज्वला योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत. तिसरं म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत पात्र असलेल्या लाभार्थी महिलाही पात्र आहेत. चौथं म्हणजे एका कुटुंबात एकच लाभार्थी पात्र असणार आहेत, तेही रेशन कार्डनुसार. म्हणजे काय तर एका कुटुंबात 2 महिला असतील, जसं की आईच्या आणि पत्नीच्या नावावर प्रत्येक एक गॅस कनेक्शन असेल तर मात्र दोघांपैकी एकच जण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. पाचवं म्हणजे ज्याकडे 14 किलोच्या ग्रामच्या गॅस सिलेंडरचं कनेक्शन आहेत अशा महिलांनाच हा लाभ देण्यात येणार आहे. तुम्हाला माहीत आहे की प्रधानमंत्री उज्ज्वल योजनेच्या अंतर्गत केंद्र सरकार गॅस सिलेंडरवर अनुदान देतं, म्हणजेच गॅस सिलेंडर खरेदी करताना त्याची किंमत ग्राहकाला द्यावी लागते. तर अशा प्रकारे पात्र महिला यामध्ये समावेश असणार आहे. ते म्हणजे यात जी मी तुम्हाला माहिती दिली अशा पद्धतीने हे पात्र महिला असणार आहेत. तर मंडळी, हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.